सुरेश लोट यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेड शहरातील वजिराबाद चौक येथे अनंत चतुर्थीनिमित्त गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन दिनांक सतरा सप्टेंबर रोजी करण्यात आले होते माजी खासदार प्रतापराव पाटील प्रप चिखलीकर यांच्या हस्ते या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले यावेळी माजी खासदार प्रताप प्रप पाटील चिखलीकर संतुकराव आंबर्डे दिलीप कंदकुर्तेसह आदी भाजपांच्या पदाधिकारी यांचा, सूरेश लोड़, लोड़ या यांचा या सुरेश लोट शिवालोट यांनी सत्कार केला तसेच अनेक गणेश मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी आयोजित असंख्य घेतला भारतीय जनता पक्ष आणि सुरेश लोट यांच्या वतीनं गणेश मंडळाचे पदाधिकारी यांचा सन्मान आणि महाप्रसादाचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आपण बघितलं की मोठ्या उत्साहामध्ये विघ्न आर्थ्या गणपतीला निरोप देण्यासाठी तमाम बंधू भगिनी बालक वयोवर्ध मंडळी सगळे उत्साहात येते श्री गणेशाचा आगमन आणि श्री गणेशाचं विसर्जन आपली जी काही परंपरा लावलेली आहे त्या परंपरेला धरून आज विसर्जन बाप्पाला आपण निरोप देतो झालेल्या चुकेबद्दल क्षमा याचना करून त्यांच्या चरणी लीन होऊन आपण बाप्पाला निरोप देतोय अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आज आनंद चतुर्थीच्या निमित्तानं तमाम बंधू भगिनीनं माझ्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि सुरेश लोट परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो सर्वांनी शांततेमध्ये दे बाप्पाचं विसर्जन करावं असे सगळ्यांना हात जोडून सुरेश लोट आपल्या तो सुरेश लोट अतिशय सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे पण सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता राहून असे उत्साह कार्यक्रम करण्याची दानत ते सुरेश लोटमध्ये आहे निश्चित बाप्पा त्याला आशीर्वाद देतील आणि बाप्पाने आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना येणाऱ्या काळात नांदेड लोकसभा व विधानसभेच्या निवडणूक आहेत आपल्याला काय सगळं जाणार आपला एक सगळं जाणणार आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार आलं